ओळख नगरपालिका इच्छुक उमेदवारांची या मालिकेत आज आपण प्रभाग क्रमांक चारमधून इच्छुक असलेले जामनेर तालुका समाजवादी पक्षाचे तालुकाध्यक्ष रऊफ शेख यांची ओळख करून घेऊया. रऊफ शेख हे संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना आणि विविध शासकीय योजनांचा लाभ गोरगरिबांना मिळवून देणारे एक सामाजिक कार्यकर्ते अशी त्यांची ओळख आहे. गेल्या दोन तीन वर्षापासून ते समाजवादी पक्षाशी जुळून गेले आहेत. महात्मा फुले जनआरोग्य योजना असो किंवा अन्य कोणतीही योजना असो, गोरगरिबांना त्याचा लाभ मिळावा यासाठी ते नेहमीच हिरिरीने झटत असतात. गोरगरिबांचे सेवक अशी त्यांची ओळख असून गरीब विधवा महिलांसाठी त्यांनी मोफत शिलाई मशीन प्रशिक्षण सुरू केले आहे. भविष्यात पक्षाच्या माध्यमातून M P S C, U P S C करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रशिक्षण किंवा कोर्स सुरू करण्याचा त्यांचा मानस आहे. रऊफ शेख हे उच्च शिक्षित असून एम ए इंग्लिश झालेले आहेत. जामनेर शहरात त्यांची एक वेगळी प्रतिमा निर्माण झाली आहे. समाजवादी पक्षाकडून गोरगरीब रुग्णांना मोफत ॲम्ब्युलन्स सेवा पुरवण्याचा त्यांचा मानस आहे. पक्षाने उमेदवारी दिल्यास उमेदवारीच्या माध्यमातून जनतेची व प्रभागातील नागरिकांची सेवा करण्याचा उद्देश असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. जामनेर शहरात समाजवादी पक्षाचे संघटन वाढविण्यात रऊफ शेख यांचा मोठा वाटा आहे. गेल्या आज पंधरा दिवसापूर्वी रऊफ शेख यांच्या उपस्थितीत आणि जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जामनेर व परिसरातील ग्रामीण भागातील अनेक कार्यकर्त्यांनी समाजवादी पक्षात प्रवेश केला होता. नगरपालिका निवडणुकीत सुमारे पाच ते सहा प्रभागात समाजवादी पक्षाचे उमेदवार उभे करण्याचा त्यांचा मानस आहे. नगराध्यक्षपदासाठी उमेदवार देण्याचा न समाजवादी पक्षाने जाहीर केले आहे.